गोमंतक खाना दो, गोमंतक खाना दो. नमस्कार मंडळी, मी आहे तुमची होस्ट आणि दोस्त क्रेझी फूडी रंजिता आणि आज आपण करणार आहोत भरपूर अशा गप्पा माझ्या भावासोबत आणि छान छान माशांमध्ये ताव देखील मारणार आहोत, कारण आपण आलेलो आहोत ठाण्यातील खोपटच्या गोमंतक मध्ये.
काय अर्थ आहे? आणि ती रंजिता पण अजून आली नाही. आपण तिघं काय म्हणजे काय काय करायचं आपण?
काय करणार इकडे फक्त जे-
आपलं ठीक आहे, त्या रंजिताचं चॅनल आहे ना.
अरे काय चाललंय?
अरे काय म्हणते, कशी आहे रंजिता?
हा, मस्त.
तुझ्या तुझ्याबद्दलच चांगलं चांगलं बोलत होतो आम्ही.
अरे सतराशे साठ कामं असतात, ती सगळी आटपून यावी लागतात ना, माहिती आहे ना. मग चल चल, भूक लागली ना तुम्हाला?
बरोबर, नाही आम्ही समजू शकतो.
चला जेवायला जाऊया, चला चला
हा चला चला चला,
ज्याच्यासाठी आलोय आपण त्या
चला चला.
ते अरे चला
अण्णा.
अण्णा,
जेवायला जेवायला.
मासे मासे मासे. तुम्ही बघताय बाहेर किती गर्दी आहे. आज आपल्याकडे भरपूर मासे आहेत. बांगडा आहे, बोंबील आहे, सुरमई आहे, पापलेट आहे, त्याच्यानंतर कोलंबी आहे आणि आता इथे सुरमई आणि बोंबील फ्राय होतात आहे. हे आमचे स्पेशल स्टफ बोंबील, म्हणजे हे तुम्ही खाल्ल्यावर तुम्हाला परत तुम्ही खाणारच खाणार.
ते मी जे लास्ट टाइम खाल्लं होतं ना स्टफ बोंबील, अजूनही जिभेवरती चव रेंगाळते. आणि काय झालं माहिती का, माझा भाऊ आहे ना प्रथमेश, त्याला मासे खूप आवडतात प्रचंड.
हा, अच्छा,
घरी करणार होतो पार्टी, तर मी घरी नाही, आपण एक काम करू, मी तुला स्पेशल ठिकाणी यावेळेस घेऊन जाते, चल.
अरे वा. आणि माझं तर हे एकदम आवडतं ठिकाण आहे, म्हणजे मला किचनच खूप आवडतं. किचन शिवाय मला दुसरं काहीही करता येत नाही. तुम्ही फक्त सांगा, ऑर्डर तुमच्याकडे हजर. आणि माझ्याकडे एकदम ऑथेंटिक, म्हणजे घरगुती म्हणू नका, ऑथेंटिक फूड मिळतं जे तुम्हाला घरी कोकणात मिळतं.
वा क्या बात आहे. कोकणातली चव तुम्हाला ठाण्याच्या गोमंतक मध्ये मिळते हो.
म्हणजे कोकण आम्ही आणलंय मुंबईत.
आणि पापलेट पहा, अगदी असे मोठे मोठे पीस आहेत.
हो हो, ह्याला फक्त हिरव्या वाटपात केलं जातं
माझा भाऊ खुश झाला पाहिजे अगदी आज, म्हणजे मला त्याची फुल गॅरंटी आहे.
एकदम भाऊ.
मला खूप जणांचे कमेंट आलेले आहेत, मेसेज आलेले आहेत की आम्ही गोमंतक मध्ये गेलो आणि रंजिता आम्ही मनसोक्त मासे खाल्ले आणि इतकं आवडलंय ना आम्हाला की काय सांगू.
हो हो, काल तर ताईंचा व्हिडिओ बघून वर्सोवावरून आले होते.
हा
हा, आणि अक्षरशः म्हणजे त्यांनी सांगितलं, मेसेज दिला की ताईंना सांगा आम्ही तुमचा व्हिडिओ बघून आलो म्हणून आणि आवडलं म्हणून.
अरे वा क्या बात आहे. आता बाहेर पण बरेच जण बसलेले आहेत की ताई व्हिडिओ बघून आम्ही आलो इथे, म्हणजे चला हे बरं वाटतंय तुम्हाला आलात, तुम्हाला ती चव आवडली, हे खूप महत्वाचं आहे.
हा, म्हणजे तुम्ही इथे आल्यानंतर तुम्हाला चांगलं जेवण द्यायची गॅरंटी माझी. आपण डिफरंट होतं.
सुरमईची साईज पहा किती मोठी आहे ती. माझ्यासारखे खवय्ये इथे जेवायला बसलेत, आपण त्यांना पण विचारूया.
झणझणीत आहे एकदम, टेस्ट एक नंबर आहे सर्व.
तुला आवडलं का? हा काकू, तुम्हाला आवडलं का? सगळ्यात मोठा प्रश्न काय असतो माहिती का, लहान मुलांचा आणि आपल्या घरचे मोठे असतात ना त्यांचा. आपल्याला सगळी चव चालते, पण आईला कुठे नेलं, आजीला कुठे नेलं का त्यांचं ए खूपच तिखट आहे, ए हे थोडं मुळमुळीतच आहे, हे असं नको तसं, त्यांना आवडलं म्हणजे सगळ्यांनाच आवडलं, बरोबर की नाही?
आपल्याला सर्व
मग काय आवडलं तुला?
पापलेट.
पापलेट. पापलेट कसं आहे जेवण?
ते पापलेट लवर आहे.
छान आहे. एकदम छान. तुम्हाला आवडलं?
मस्त.
काय आवडलं? बोंबील?
मी सगळी मच्छी.
सगळी मच्छी.
नमस्कार मंडळी, तर पहा माझ्यासोबत आज कोण कोण आहेत. यो, माझा भाऊ प्रथमेश, शुभांकर आणि या चित्रपटाचे डायरेक्टर योगीराज गायकवाड.
ये बात.
डंगा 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 डंगा.
हे काय माहितीये का?
हा,
कॅलेंडर खाना दो, कॅलेंडर खाना दो, रंजिता खाना दो,
गाडी नंबर सतराशे साठ, गाडी नंबर सतराशे सतराशे साठ पदार्थ मागवायचे आहेत का आपल्याला?
गाडी नंबर सतराशे आठ. येस येस
विषयच नाही,
कारण आपण गोमंतक मध्ये आलेलो आहोत. म्हणजे गोमंतक मध्ये म्हणजे म्हणायला की मेनू तर असा भरपूर आहे आणि माशांवरती छान मस्त ताव मारायचा आहे.
येस येस.
विषय.
शुभंकर तर खूपच खाणार आहे आज मासे.
माझं तर आडनावच तावडे, ताव त्याच्यातच.
<laughs> ताव मारायचा आहे.
शुभंकर पण आज व्हेज खाणार आहे.
आ, म्हणजे नॉनव्हेजचा मी असा आनंद मी असा बघूनच घेणार आहे आणि
बघू.
हा,
कदाचित झालं तरी कसं असं हलके हलके असे तुकडे, हा,
आपण त्याला दाखवू असं चालेल, मग नंतर
येस, असं दाखवून खाईन मी.
नैवेद्य ना
आपोआप त्याची इच्छा होईल. हा, नैवेद्य.
असं असं खायचं असं असं.
हा
पण मला मला एक गोष्ट आवडते सांगायला की इकडे व्हेज पण तेवढंच
हा हा
हम्म.
चांगलं मिळतं जेवढं नॉनव्हेज चांगलं मिळतं ना.
हो हो.
आणि मी एक्सपिरियन्सने बोलतो, मी जेवलो इकडे आधी पण, सो म्हणून मला एक्साइटमेंट आहे की मला परत व्हेज पण खायला मिळणार आहे आणि नॉनव्हेज पण ऑब्व्हियसली बघायला मिळेल.
बघायला मिळेल.
नाही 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 देऊ आम्ही तुला थोडं थोडं व्हेज पण, व्हेज पण देऊ आणि नॉनव्हेज पण देऊ आम्ही थोडं थोडं, चालेल
येस, नॉन येस,
हा, थोडं थोडं
ना?
थोडं.
असं, हा, जिभेला लावायला
येस, जिभेला लावायला.
हा,
असं.
पण तुम्ही खाणार ना नॉनव्हेज?
हा, थोडंफार आपण ट्राय करूया, बघूया.
काय करूया काय
घरी जेवून आला.
नाही नाही, ट्राय करूया ना.
नाही खायचं.
तू सांगितलंच नाहीस यांना.
अरे मी अरे तुला मी क्रेझी फूडी रंजिता म्हटल्यावर तू जेवून का आलास मला हे कळत नाही.
हा,
थोडस घरून थोडस हे झालं म्हणून आलो, पण खाणार मी, खाणार खाणार
आणि घरच्यांना सांगायचं की मी रंजिताकडे जाणार आहे, त्याच्यामुळे
आपण
हो,
अजिबात जेवायला बसू नका मला.
तू चूक झाली याला सांगितलं,
खाणार.
हा
आपण घरच्यांना डिरेक्टली सांगायला पाहिजे होतं.
डिरेक्टली सांगायला पाहिजे होतं. बरोबर बरोबर.
बरोबर, म्हणजे ते परफेक्ट झालं असतं.
येस.
हो, कारण की घरच्यांना माहित असणार, अच्छा इकडे चाललंय, मग तर तू नको जे
मग <laughs>
तुझं जेवणच नाही बनवत.
काढून घे.
नाही, माझी दीदी बोलत होती की तिथे गेल्यानंतर सांगा, आम्ही त्यांचे व्हिडिओ बघतो.
हा हा,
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 अच्छा,
हे वा.
वा वा.
अरे वा, thank you.
आणि ते आधीपासून बघतात. अं, मग ते मुलीचे वगैरे बनवायचे ना ते, हा मुलीचे,
ओवीचे, हा अच्छा.
हा.
तेव्हापासून बघतात ते.
अर्धे अर्धे अधिक लोक मला ओवीची मम्मा म्हणूनच ओळखतात.
हा हा
लहान लहान मुलं पण ओवीची मम्मा म्हणूनच सांगतात, नाहीतर डायरेक्ट ए मम्मा, मी जाणार हा मम्माच माझं नाव आहे.
हा,
खरं तर आज जेवणार तर आहोत, छान छान माशांवरती ताव तर मारणार आहोत, पण गाडी नंबर सतराशे साठ तर याचं थोडस गुपित आपण खोलूया का इथे,
हम्म.
येस येस.
चालेल चालेल, नक्कीच नक्कीच.
है ना?
ह्याच गुपित.
गुपित तर आम्ही
कारण की मला मी ट्रेलर पाहिलं, त्याच्यात सगळं गुपितच होतं.
हा
हो हो, मग
हा,
इकडून आलो, माझ्या उजव्या हातात बॅग होती. मी इकडे तिकडे बघितलं, मला आजी इकडे पडलेली दिसली. मी आजीकडे धावलो, ती बॅग इथे होती.
पण आता तिथे नाहीये.
तेच तर, बॅग नाही आहे.
गुपित
आम्हाला तसंच तसंच थोडंसं ठेवायचं होतं, कारण की ती गाडी पण आमची बंद आहे, आमची बॅग पण ती बंद आहे.
हा हा.
पण नेमका तो कसा खुलासा होणार ना ते आमचे डिरेक्टर आणि रायटर पण आहेत हे.
डिरेक्टरच सांगतो.
सो त्यांनी प्रॉपर असं छान अं, अं, हो ताट सजवलंय.
ताट सजवलंय,
चार तारखेला तुम्हाला त्याबद्दल सगळंच कळेल, मज्जा येणार आहे
सगळं कळेल
चार जुलैला.
चार जुलैला.
चार जुलैला.
तर मंडळी चार जुलैला की त्या गाडीमध्ये काय आहे, त्या बॅगेत काय आहे आणि हे सगळं काय गुपित आहे ते सगळं चार जुलैला आपल्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये नक्कीच जायचं आहे.
आम्ही फालतू माणसांना फुटेज दाखवत नाही. काय म्हणाला जरा परत? ए छोटू, साहेबांसाठी थंड आण रे.
हॅलो.
प्रियदर्शनी पण आलेली आहे आणि आमच्या अजून आता गप्पा रंगणार आहेत.
येस, माझं जे कॅरेक्टर आहे रायटर डिरेक्टर आहे आणि तो स्ट्रगल करतोय. तो बिचारा, त्याची एक गर्लफ्रेंड आहे, ती पार्लर मध्ये काम करते आणि तिचं एक स्वप्न आहे काहीतरी, पण त्या स्वप्नांच्या मध्ये हा अभि येत असतो आणि तिच्याकडे थोडे थोडे पैसे मागत असतो की मला पैसे दे, मला पैसे दे.
हा
तर ती प्रेमापोटी त्याला पैसे देत असते, पण एका पॉईंट नंतर तिचेही तीही थोडेस रागवते त्याला की आता पैसे मिळणार नाही तुला, तर आता तो काय करणार, म्हणून तो वॉचमॅनचं काम करतो.
हा
आणि वॉचमॅनचं काम करत असताना त्याला अजून एक काम येतं, भाऊंचं बॅग ठेवायची आहे कुठेतरी. आणि ती बॅग ठेवल्यानंतर त्या वॉचमॅनचा जॉब लागल्यानंतर त्याच्या आयुष्यात काय वांदे होतात किंवा त्याच्या आयुष्यात काय सतराशे साठ भानगडी घडतात, हे सगळं या फिल्ममध्ये आहे. इतके डिरेक्टर्स आहेत, त्यांनी मला आतापर्यंत कॉमेडी रोल्स म्हणूनच ऑफर केले सगळीकडे, पण योगीराजने नवीन डिरेक्टर म्हणून ही मोठी रिस्क घेतली मला असं वाटतं.
हो.
आणि त्याने
नाही नाही, पण ते रिस्क घेतलंय, पण ते खूप छान झालंय.
हा
ठीक आहे, म्हणजे ते मी म्हणजे मला असं वाटतं मी खूप कॉन्फिडंट कॉन्फिडन्स आहे की की जो रोल आहे तुझा किंवा बाकी सगळ्यांचा आणि जे काही तुम्ही कामं केलेत ना ते हंड्रेड पर्सेंट लोकांना आवडेल.
लोकांना लाफ्टर बरोबर शॉक्स पण मिळणार आहे त्याच्यात.
हो, लाफ्टरच्या सोबत शॉक पण मिळणार, तर मग या शॉक साठी सगळ्यांनी तयारच राहायचंय है ना.
हा, येस,
भूक लागली मला असं वाटतं ना तुम्हाला जास्त.
हा हा,
जरा जेवण आमचं लवकर येऊ द्या ना, तर आम्हाला पण असं बोलावं लागेल, गो म्हणता खाना दो, गो म्हणता खाना दो, लवकर.
प्रियदर्शनीला तर लागले.
ओवी सोबत आला होता, तुम्ही सगळे आला होतात. मला आत्ता आठवलं.
हो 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 हो,
येस,
मग एवढा वेळ तू अच्छा
फार वेळ फार वेळ घेतला.
ते बोलायला लागल्यावर मला आठवलं. मला असं आल्या आल्या मी इथे
नाईस स्ट्राईक झालं.
क्या बात आहे. जेवायला द्यायला
येईपर्यंत वेळ लागला.
नॉनव्हेजचे चांगले चांगले पदार्थ मस्त झणझणीत आणि असे चमचमीत पदार्थ आलेले आहेत.
आलेले आहेत, पण
हा,
व्हेज थाळी अजून आलेली नाहीये.
ज्यांनी आज सांगितलं, जे रोज खातात नॉनव्हेज आणि त्यांनी सांगितलं की आज आम्ही व्हेज खाणार आहोत, पण त्यांची व्हेज थाळी आलेली नाही, कारण की ते फक्त असं तोंडाने बोलत आहेत की व्हेज खाणार आहे, पण मनाने नाही बोलत आहेत.
मनानं त्यांच्या
मनाने, डोळ्यांनी.
<laughs>
आणि ना मला असं वाटतं
सगळ्यांनी
त्यामुळे
की
मला असं वाटतं
थांबणार आहोत.
हा हा
मला असं वाटतं की खाण्याआधी खाल्लंस, खाण्याआधी एक घास सगळ्यांनी चटीच्या नावाने काढून ठेवा, नाहीतर
नाहीतर
मी चटीच्या नावाने गिळला.
नाहीतर
हो.
नाहीतर मला असं वाटतं चार जुलैला आपला जो सिनेमा आहे त्या दिवशी आपण आजारी पडू शकतो. त्याच्यामुळे प्लीज सगळ्यांनी एक एक घास
प्लीज हे करा,
केक घास बाजूला काढून ठेवूया.
बाजूला काढून ठेवूया चॅटीच्या नाव.
कारण की तिसऱ्या, खेकडे, प्रॉन्स, बोंबील,
हो,
पापलेट,
पापलेट, सुरमई हे
सुरपापले सुरमई
सुरमई, हा हा हा
सगळे ना असे थांबलेले असतात की आम्ही कधी शुभंकरच्या पोटात
करच्या पोटात जातोय,
पोटात जातो.
जातोय, ह्याच्यासाठी ते असे जाळ्यात अडकतात.
त्यांचे आई वडील त्यांना हे
हा
तिथून त्यांचं ड्रीम पोटात
सांगतात, मोठं होऊन तुला शुभंकरच्या पोटात जायचंय,
तिच्या पोटात जायचंय.
जायचंय.
हा
जायचं
आज तुमचं स्वप्न पूर्ण होणार नाहीये,
चांगलं आहे. आज नाही होणार, आज तुमचं बलिदान दुसऱ्याच्या
वाया जाणार
वाया
आज
वाया जाणार.
जाणार आहे, वाया जाणार आहे.
तुम्हाला दाखवतो. आज तुम्हाला दाखवतो.
पण प्लीज प्लीज सुरू करा.
हा नाही, करावंच लागणार, कारण
तिसऱ्या तिसऱ्या
हा
प्रियदर्शनीला खूप जास्त भूक लागली आहे है ना.
सुरू करू का आम्ही?
हो, नाही नाही नाही, प्लीज प्लीज
मासा हळूहळू थंड व्हायला लागले.
तो असा हळूहळू एका बाजूने,
स्टार्ट. मी तो वडा खाईन.
हा वडा वडा वडा
हा
नाही, फक्त वडा.
असं आणू का?
हा दे दे.
थोडासा ब्राऊन झालेला देते, तो जास्त टेस्टी लागतो ना.
हा हा, हे बघ, हे बघ,
हो का?
हो
हा, थोडा असा ब्राऊन झालेला असला की अजून छान चवीला लागतो.
प्लीज प्लीज प्लीज.
प्लीज have हे.
आणि असं कोणीतरी केलं काय माहिती का, येताना जेवून आलाय,
हो
हा
त्याच्यामुळे त्यांना जेवण नाही जाणार आहे यांना. म्हणजे असं कसं तुम्ही जेवून आलात?
खाणार खाणार
घरनं दिग्दर्शन करून यायचंस का तू?
हा
सेटवर नाही ना?
हा हा वडा नुसता खाऊन बघ.
हा
मला मला
अरे बाप रे,
हा
कसं आहे,
कमाल.
खाल्ला नाही मी कधी.
आणि तो नुसता खायला पण छान लागतो.
वा,
हम्म.
हा हा गाणं पण चांगलं लागलं. जीने का मजा.
हा सुंदर.
असं सांगू शकतो आपण. ये तिसऱ्या, ये खेकडा, ये बोंबील सुरमई, यही तो है जन्नत.
हा
हा भाग भाग. हा हा हा
आला आला, व्हेज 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 थाळी आलेली आहे.
आला आला वेळ आला वेळ.
वा सुंदर.
थोडस मी नॉनव्हेजचा हात त्याला लावलाय, म्हणजे तुला थोडासा फील येईल. तर हे जसं टेबल दिसतंय तुम्हाला संपूर्ण भरलेलं,
वा.
हम्म
तसंच आमचा सिनेमा आहे चार्ज. हे आपण सिनेमाच्या प्रमोशनला आलो हावऱ्यांनो, बोला काहीतरी.
हा.
नाही नाही, झालंय कसं माहिती का, अगोदर आपण फुल फुल गप्पा कर कर केल्या आणि जर जेवण आलंय ना तर ते सगळं विसर पडलेलं आहे आता जेवण
हा कर केल्या
नाही,
बरोबर.
पाहिल्यावर.
हे किती टेस्टी आहे तशीच फिल्म टेस्टी आहे.
हा तस येस
ठीक आहे, चार तारखेला बघा, नक्की आवडेल.
आणि ही जेवताना आमचे चेहरे जसे झालेत तसेच तुमचे चेहरे होणार आहेत फिल्म बघताना.
हम्म
फक्त नॉनव्हेजच नाही तर तुम्हाला व्हेज पण मिळणार आहे.
हा बरोबर,
सो सगळ्या टेस्टवाल्या लोकांना आमचं आमची जी फिल्म आहे
फिल्म आवडेल.
ती
सतराशे साठ,
हो, सगळ्या पद्धतीची टेस्टी मनोरंजन.
आवडणार आहे.
गाडी नंबर सतराशे साठ.
साठ
विषयच नाही. ज्यांना व्हेज आवडतं त्यांनाही आवडेल, नॉनव्हेज आवडतं त्यांनाही आवडेल. जे असे असतात ना फक्त अंड खातात
हो
हा, अंडावाला
त्यांना पण आवडेल.
त्यांना एगिटेरियन,
अंडावाले व्हेज, व्हेजिटेरियन
वेजिटेरियन. आणि
बारा वाजले भाई, उद्या गुरुवार आहे, मी खाणार नाही असं
खाणं
ते काय काय असे पण असतात.
म्हणतात. हम्म.
नाही नाही, माझा तीन वाजता चालू होतं,
माझं तीन वाजता चालू होतो. हा हम्म.
तीन वाजता चालू होतो.
अच्छा, म्हणजे बाराच्या नंतर नाही, तीन वाजता गुरुवार सुरू होतो. आई ग,
खूप सुंदर आहे.
गाईज प्लीज टेस्ट.
पापलेट ना, मला इकडचे सगळे पदार्थ खूप
खूप सुंदर.
हम्म.
आवडतात.
वा वा.
मी गोमंतकचं खूप नाव ऐकलंय, पण मी आज बहुतेक पहिल्यांदाच गोमंतकमध्ये जेवते.
पहिल्यांदाच खात असू.
हम्म
वा वा वा.
वा वा.
हे काय?
हे ना केळ्याचे काप आहे,
कापा कापा
केळ्याची भजी आहे, केळ्याची कापाची
केळ्याची भजी आणि खूप छान लागते.
ना भजी, बटाटा वडा हे ना असे ना ऍब्सोल्यूट गरम असतात ना,
वा.
तेव्हाच
तेव्हा खायची जी अशी जी मजा येते ना की तोंड भाजतंय पण
तेलात ना काढल्या काढल्या.
हम्म
तरी खायचंय, ती खूप मजा असते.
हा
गावी फक्त सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्र
हा
घावणे.
घावणे.
घावणेच असतात.
हो,
तर दिवसभरात I guess सतराशे साठ हे घावणेच होतात तिकडे.
अरे बापरे,
वा वा वा.
हो वा.
वा वा वा.
आमच्याकडे चहा घावणे, चटणी घावणे.
चहा घावणे मी तेच बनवते, माझा फेवरेट आहे चहा
हो, चहा
हो,
घावणे, चटणी घावणे खूप छान लागतात.
घावणे.
अरे कमाल लागतं,
मी चहाच पित नाही, पण चहा घावणे कॉम्बिनेशन मी पहिल्यांदा.
स्टेपल
कमाल कमाल
मी कोरा चहा पिते, तर त्या कोरा चहा सोबत ती घावणे, आहा
गावणे, अरे
कुटीच्या
कमाल लागतं.
अप्रतिम टेस्ट लागते.
कुटीचा हा
आणि ती खोबऱ्याची चटणी पण असते कधी.
हा ती पण ती पण छान लागते.
खोबऱ्याची चटणी.
खोबऱ्या हा चिकन घावणे, हे हे एक्स्ट्रा वाले टेस्ट <laughs> ते खरंच अप्रतिम लागत.
आणि मग नंतर चिकन बरोबर घावणे दुपारी, नंतर मग रात्रीच्या घावणे. भारी लागतं.
मी इथे खूप खूप कमाल बनवलंय, त्या प्लीज टेस्ट करायला हवं.
चला तुम्ही जा चार जुलैला सगळ्यांनी प्लीज चित्रपट बघा.
म्हणजे आम्हाला जितकी आता मजा येते तेवढीच मजा येणार तुम्हाला चार जुलैला.
हम्म खरंच अप्रतिम आहे. म्हणजे तिसऱ्या पण खूप टेस्टी आहेत आणि मासे ताजे आहेत ना, म्हणजे आता या सीझन मध्ये एक तर ताजे मासे मिळणं म्हणजे
चालेल,
ते मिळणं खूप कठीण.
कठीण होतं.
कठीण आहे.
म्हणून तिसऱ्या टेस्ट करायला.
हम्म घे ना.
तिसऱ्या तोच आहे तिसऱ्या.
तिसऱ्या नको.
<laughs> नाही घे.
नॉनव्हेज वाल्यांनी सगळं थोडं थोडं टेस्ट केलंच पाहिजे.
बस बस.
हो ना, एवढे मोठे मोठे.
तुझं फेवरेट काय आहे नॉनव्हेज मध्ये?
मला सगळंच आवडतं नॉनव्हेज मध्ये, म्हणजे आपले मासे तर सगळ्यात जास्त, मटण,
हम्म.
हा मटण
ते पालघरला राहायचे रे, पालघरची पालघरची त्याच्यामुळे
मटणातली नळी ही हवी असते आमच्याकडे, त्यामुळे आमच्याकडे रोज मासे असतात.
हम्म, मग तर काय विषय संपला.
तिच्या घरून मासे घेतलेत आम्ही
हो,
वा,
की दे म्हणून.
वा वा.
त्या काका काकी फुल फॅमिली आली होती घरी आणि फुल धमाल केली होती आम्ही मस्त.
फुल धमाल.
तो असं टेस्ट करतो तिसऱ्या.
नको नको त्याला हे आमिष.
मला ती शेर के मुंह पे खून नहीं लगना चाहिए.
हा,
अरे सगळं संपेल तो
तर तुला तो वाला इंटरव्ह्यू आठवतोच आहे ना?
हो, नाहीतर मग सगळं बंद होईल.
व्हेज जेवण खूप कमाल आहे.
ऑफकोर्स हे खूप बेसिक आहे रे,
असेलच त्यात काही.
काय मासे हे बघ, बटाट्याची भाजी
मासे खूप बेसिक आहेत.
हम्म वालाचं बिरडं
आणि वाल्याचं बिरड.
भाऊ, असं एक वर्ष काढलाय मी,
अप्रतिम,
मी पण
असं एक वर्ष काढलाय. आणि
मी
शाकाहारी.
हा शाकाहारी एक वर्ष काढलाय. आणि काय होतं माहिती का, अशाच वेळेला ना पार्ट्यांच्या ऑफर्स
हम्म
हम्म
किंवा अशाच वेळेला ना अशी सिच्युएशन म्हणते ना की सगळेजण मटण खातात आणि मी बटाट्याची
हा हा हा
बघत.
भाजी खातो, बटाट्याची भाजी खातोय.
नको ते मित्र फोन करतात
पण त्यावेळेला ते होतं की हा एक वर्ष नाही खायचं, तर तो कंट्रोल.
हम्म.
स्वीट
ना.
स्वीट.
हो का?
हो हो
हम्म चिकन देऊ?
स्वीट पण येतं का? नाही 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 ते हे नाही वडे
वडे.
काय आहे स्वीट?
हम्म
मोदक इज
अजून एक देऊ जी ना.
आउटस्टँडिंग. नाही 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 अरे नको
भावाने सांगितलेत ना. अरे नको म्हणजे
नको खाऊ का? नको लवकर बोल प्रथमेश, आपल्याला क्रॅब खायचं
नको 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 एक चम्मच. मी नाही खात क्रॅब.
हा
का?
नाही खात.
आपल्याला क्रॅब
ओके, आपण दोघी क्रॅब खाऊया.
मला ना तो थोडासा टेस्ट आहे, फक्त त्यातली कोलंबी नकोय मला.
ओके, तुला जे हवं ते घे ह्याच्यातलं
कोलंबी नाहीच आहे मला.
कोलंबी भातात काय असते
कोलंबी भात आहे तो.
तिखट लागतंय का खूप?
घे ना अजून एवढूसच.
पण खूप तिखट आहे ते. म्हणजे मला तर लागतंय.
थोडंसंच घे मग, थोडंसंच घे.
भाई? मी
नाही नाही ठीक आहे, थोडंसंच घे, नंतर मग तिखट लागलं नंतर मला बोल नको, पाणी दे.
एक एक तंगडी तू घेतली, एक तंगडी मी घेतली आहे.
हो.
नाही, मला तिखटाचा काही हे नाही.
फराक.
आणि तुला माहितीये का, आपलं ट्रॅव्हलचं पुण्याला पण आपण ऑफिस सुरू केला.
हा तू बोलत होतीस ना तीन तीन ला आपण तीनला कुठे आहोत?
हो, तीन तारखेला ओपनिंग आहे.
मुंबईत आहोत ना?
आपण तीन
पुणे?
तीनला मुंबई
मुंबईत.
अच्छा मुंबईला आहात.
मी
लाईन
फ्लाय विथ रंजिताचं ऑफिस आपण पुण्यालाही सुरू करतोय, कात्रजला.
पुण्याला.
तिकडचा ऍड्रेस मी तुम्हाला देते, तर तुम्हाला जर ऑफिसला येऊन भेट द्यायची असेल तर तुम्ही तिथे देखील येऊन देऊ शकता आणि तुमची बुकिंग करू शकता.
येस.
बऱ्याचशा नवीन नवीन ज्या ट्रिप आहेत त्या आपण लॉन्च केलेल्या आहेत ऑलरेडी युरोपसाठी.
आणि तुम्हालाही कुठे जायचं असेल तर प्लीज.
हो.
तुझा एक्सपिरियन्स कसा होता?
अरे खूप भारी, सगळ्या सुविधा अवेलेबल होत्या.
थायलंडच्या ट्रिपला गेलो होता आपल्याकडून.
हो.
आणि म्हणजे तिकडे जाऊन ऍक्च्युली सगळ्या सगळ्यात महत्वाचं म्हणजे इंडियन फूड अवेलेबल करून देते ही. आणि ते महत्वाचं, कारण तिकडे जाऊन एक तर माझी बायको व्हेज आहे, त्याच्यामुळे
हो, अरे
हो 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 हो
तिला
बाप रे.
हो
तिला तर फूड लागणारच होतं. सो त्याच्यामुळे ते व्हेज जेवण मिळणं, नॉनव्हेज जेवण मिळणं, ते सगळं ही फार छान करते.
हम्म.
आणि तर म्हणजे आम्ही तर म्हणजे फिरतच होतो नुसते. मजा येईल तुम्हाला,
मजा येईल, मजा येईल.
तुला काय वाटतं कोणाला बॅग मिळेल किंवा कोणाकडे असेल बॅग, किंवा बॅग मिळते की नाही मिळते?
मिळालं पाहिजे. किंवा बॅगच हरवते.
ट्रेलर बघून काय वाटतं?
हा,
मला असं वाटतं की ती बॅग मिळतच नाहीये.
अच्छा, मिळत नाही.
मिळत नाही.
हा, कुणालाच नाही मिळत. म्हणजे
ठीक आहे.
हम्म.
पार्ट टू येऊ शकतो ना त्याच्याने,
हा काय
हा काय,
असं आहे का?
किंवा पार्ट टू ला दुसरी पण बॅग हलवू शकते, हरवू शकते, काही होऊ शकतं.
हा, खूप पॉसिबिलिटीज आहेत.
खूप आहेत
हो.
जवळजवळ दहा अकरा कॅरेक्टर्स. बॅग कोणाला मिळणार, मिळणार का नाही मिळणार.
बॅग घेऊन आम्ही युरोपला गेलेलो असतो.
आणि रिकामी करून परत येऊ.
सेकंड सेकंड part
आमच्या चार तारखेला ट्रिप आहे ना, मग
युरोपमध्ये,
second part बाहेर.
आम्ही घेऊन जाऊ युरोपला.
पनवेलच्या.
फ्लाईट फ्लाईट नंबर सतराशे साठ.
हा
फ्लाईट नंबर सतराशे साठ.
क्या बात, वा वा,
फ्लाईट नंबर सतराशे साठ.
नाईस नाईस.
तर हे पण हो.
मस्त घाम आलेला आहे,
कारण जेवण छान झालेलं आहे, मस्त
मजा आलेली आहे जेवून. हा
हा,
खेकडे कसे?
मस्त आहे.
खेकडा तर म्हणजे अप्रतिम आहे. मी खाल्ला नाही.
तू मिस केलं, थोडस टेस्ट करायला पाहिजे होता.
हो, नाही नाही ठीक आहे.
वालाची भाजी कशी होती? बिरड
नाही नाही, सुंदर आहे वालाची, वालाचं बिरड तेवढंच चांगलं आहे.
बिरड
तेवढंच
वरण नाही संपवलं.
वरण नाही संपवलं
चांगलं, वरण नाही थांबवलं.
ते मी कोलंबी भात खाल्ला ना, त्याच्यावर
सो का की हा
हा, त्याच्यामुळे ते वरण राहिलं.
वरण वगैरे कसं टाकणार?
आणि गुलाबजाम
त्याच्या वरण कसं टाकणार
गुलाबजाम तर तसंही मी खात नाही.
दुसरा गोड खाणार आहे ना म्हणून
का रे?
नाही मी, अरे भाई मी
थांबवलं गुलाबजाम. हा
स्टँडर्ड.
क्राऊन ज्युएल साठी थांबलोय ना, मधले मणी वगैरे कशाला खायचे?
हो. ओ हो हो, क्या बात है.
ओ अरे अरे हे घे माझ्याकडनं घाम पुसलेला टिश्यू.
हा ना.
खूप छान झालं हे सगळं. आणि
आणि असं वाटलंच नाही इंटरव्ह्यू झालाय.
मी जेवणासाठीच बोलवलेलं.
म्हणजे ते पण आपण इंटरव्ह्यू इंटरव्ह्यू असं चाहिए तिच्या बरोबर नाहीच होत.
जेवणासाठी नाहीच करत, जेवणच होत आहे.
जेवणच होत. चार जुलैला गाडी नंबर सतराशे साठ हा तुम्हाला तुमच्या कुटुंबासोबत, फ्रेंड सोबत नक्की जाऊन पाहायचा आहे.
येस येस.
आणि तुमची गाडी कुठल्याही नंबरची असू दे, गाडी भरून घेऊन जा.
येस, क्या बात है.
आ
हा, गाडी भरून घेऊन जायचं, पिक्चर बघायचं, मजा करायची.
मजा करायची.
पण अजून काय ती बॅग सापडली नाहीये.
नाही नाही, बॅग तर सापडणार नाही.
पण तू जे बोलली तू जे
बॅगचा शोध चालूच ठेवावा लागणार आहे.
तू जे बोललीस ती एक ती एक
बोलली आहेस ना,
हा,
पॉसिबिलिटी असू शकते.
हम्म
ती पॉसिबिलिटी आहे पण.
असू शकते ना.
इंटरेस्टिंग वाटतंय मला तुझे बोलले
नाही, मी यासाठी इंटरेस्ट वाढवते कारण की बा पुढचा चित्रपट आपण फ्लाईट नंबर सतराशे साठ काढू ना,
ते.
येस.
ऑब्विसली
मग त्यावेळेस ती फ्लाईट आपण फ्लाय विथ रंजिताच्या नावाने पूर्ण अशी फुल पॅक
विषयच नाही.
ओ
करू आणि घेऊन चालू.
गोमंतक हॉटेलच्या समोर गाडी नंबर सतराशे सात कोणाची आहे?
माझी आहे,
माझ्या माझ्या अरे माझी आहे रे
माझी माझी
माझी आहे, माझी आहे.
बाबा.
तुमची कुठे कोणाची आहे?
अरे माझी गाडी
अरे माझी, अरे
माझी गाडी.
का नसते, आमच्या तर
एक मिनिट, माझी
नॉनव्हेज
ट्रक असतो.
आहे, माझी आहे.
आहे, आठ आठ नाही नाही.
हे सगळ्यांपेक्षा वेगळा मी दिसतोय, माझी आहे.
अरे माझी, अरे वेगळा नाही, तू वेगळा दिसतोस
अरे का वेगळं दिसतो
एक
तू, काही संबंध
काही काही नाही.
माझी.
एक
ऐका ऐका, तुमच्या कुणाचीच गाडी नाहीये, ती गाडी माझी आहे. हवं तर तुम्ही चार जुलैला जाऊन चित्रपटगृहामध्ये पहा, कळेल तुम्हाला. चला, नाही नाही माझीच आहे, चला मी तर चालली माझ्या गाडी, चला बाय.
येस. अरे अरे कुठे झाली हे? बरं जा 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 जा, आम्ही तुझं खातो.
तिला तिला जा जा, आम्ही आम्ही.
जा.